महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं जीवनचरित्र अभ्यासताना आपल्याला लक्षात येईल की त्यांचं जीवन हे विलक्षण रोमहर्षक घटनांनी भरलेलं आहे. त्यातीलच एका धगधगत्या आणि वीररसाने भरलेल्या घटनेचा मी वेध घेण्याचा प्रयत्न केला आहे. ही घटना आहे उंबरखिंडीच्या लढाईची. शिवाजी महाराजांच्या प्रगत युद्धतंत्राची झलक दाखवणारी, इतिहासाचा भाव विश्व उलगडून दाखवणारी, मंत्रमुग्ध करणारी उंबरखिंड इतिहासात एक आपली आगळी वेगळी ओळख जपून आहे. हे चित्तथरारक युद्ध खेळले गेले 2 फेब्रुवारी 1661 रोजी मराठे आणि मुघल सैन्यामध्ये पुणे आणि रायगडच्या सीमेवर सह्याद्रीच्या कुशीत. गनिमी काव्याचं हे एक उत्तम उदाहरण होतं, ज्यामध्ये संख्येनं अधिक म्हणजे जवळजवळ 30,000 मुघल सैन्याचा संपूर्ण पराभव केला तो केवळ 1000 फाकड्या मराठा मावळ्यांनी. 1659-60चा काळ होता. शिवाजी महाराज हे सिद्धीजवळच्या पोलादी पकडीत कोल्हापूरच्या पन्हाळगडी अडकलेले होते. त्याच दरम्यान उत्तरेकडे दिल्लीच्या मुघल सिंहासनावर म्हणजे तख्ते ताऊस मयुरासनावर अब्बू मुजफ्फर मोहिद्दीन मोहम्मद उर्फ औरंगजेब हा विराजमान झालेला होता आणि त्याने आपला मामा शाहिस्ते खान याला दक्षिणेकडे कूच करण्यास सांगितले, ते केवळ दुहेरी हेतूने. एक म्हणजे नुकत्याच उमलू पाहणाऱ्या शिवाजी राजांच्या स्वराज्याला डंक देण्यासाठी आणि दुसरे म्हणजे विजापूर आदिलशहाला दणका देण्यासाठी. जवळजवळ लाखभर सैन्य घेऊन शिवाजी अफजल खान हा दक्षिणेकडे पुण्याच्या रोखानं निघाला. अफजल खान म्हणजे प्रति औरंगजेब, अतिशय धूर्त आणि कावेबाज. याला अनेक पदव्यांनी विभूषित केलं होतं आणि त्याचं नाव होतं मिर्झा अमीर उल उमरा हैबत जंग शाहिस्ते खान अबू तालिब. हा मूळचा तुर्कस्तानचा. सांगितलेलं कार्य येन केन प्रकारे तडीस नेण्यास याचा हातखंडा होता. पुण्याला येत असताना त्याने वाटेवरील चाकणच्या संग्राम दुर्गास वेढा दिला आणि चिवट नरसोजी फिरंगोळ्यांनी हा किल्ला 56 दिवस लढवला. त्यानंतर हा किल्ला शाहिस्ते खानाच्या ताब्यात दिला. तो दिवस होता 15 ऑगस्ट 1660. त्याच दरम्यान त्याचा एक सरदार कारतलब खान याने मात्र विजापूरकर आदिलशहाच्या ताब्यात असलेला परांडा किल्ला विनासायास जिंकला होता.
आणि यामुळे त्यावर खुश होऊन त्याने त्याला पुढची मोहीम दिली ती उत्तर तळ कोकण जिंकण्याची. शाहिस्ते खानाला माहीत होतं, उत्तर तळ कोकण जर आपल्या ताब्यात आलं तर शिवाजी राजांचा सामुद्रिक वावर हा कमी होईल आणि त्यांचं स्वराज्य हे लुळंपांगळं होईल. आणि त्यामुळेच त्याने ह्या मुख्य मोहिमेसाठी निवड केली ती धिप्पाड युद्ध निपुण मुरब्बी कारतलब खानाची. याचं नाव कारतलब उझबेक. हा मूळचा उझबेकिस्तानचा. औरंगजेबाचाही त्यावर खूप विश्वास होता, कारण त्याला बादशाह बनवण्यात त्याचा सुद्धा मोलाचा हात होता. आपण उत्तर तळ कोकण चुटकीसरशी जिंकू अशी वल्गना त्याने पुण्यामध्ये शाहिस्ते खानासमोर लाल महालात केली. आणि जानेवारी 1661च्या शेवटच्या आठवड्यात जवळजवळ 30,000 सैन्य घेऊन कारतलब खान उत्तर तळ कोकणातील कल्याण, भिवंडी, चौल, नागोठणे ही ठाणी काबीज करण्यासाठी निघाला. त्याच्याबरोबर अतिप्रचंड प्रमाणात खजिना, हत्ती, घोडे, तोफा, दारुगोळा असा मोठा सरंजाम होता. तसेच काही नामचीन सरदारही त्याबरोबर होते. त्यामध्ये मित्रसेन, अमरसिंह, जसवंत कोकाटे, सर्जेराव गाडे, चव्हाण, जाधवराव आदी मंडळी होती. तसेच औरंगजेबाने जिला रायबगान ही पदवी बहाल केली होती ती माहूरची सावित्री देशमुख ही शूरसिंह सरदारही होती. या संपूर्ण मोहिमेची सूत्र त्याने आपल्या हातात ठेवलेली होती, कारण त्याचा इतरांवर अजिबात विश्वास नव्हता. पुण्याहून कोकणात जाण्यासाठी एकूण 5 वाटा होत्या. त्यातील त्याने बोरघाटाची निवड करत आपल्या सैन्यास त्याने कोकणात उतरण्याचा आदेश दिला. करतलब खानाचा सैन्य आता पुणे सोडून पिंपरी चिंचवड, तळेगाव, वडगाव, मळवली मार्गे लोणावळ्यापर्यंत आलेले होतं. त्यावेळेस शिवाजी महाराज हे सिद्धी जौहरला वेढा ठरवत त्याच्या पोलादी पकडीतून आपली सुटका करत राजगडावर विश्रांती फरमावीत होते. आणि त्याच वेळेस त्यांच्या कानावर ही करतलब खानाच्या मोहिमेची बातमी आली. ही मोहीम उलथवून टाकण्यासाठी त्यांनी आपल्या जवळच्या सरदारांना बोलावलं. त्यामध्ये नरवीर तानाजी मालुसरे, सरसेनापती नेतोजी पालकर, सरदार काकडे, बहिर्जी नाईक आदी मंडळी होती. बहिर्जी नायकांनी करतलब खानाच्या सैन्याची वाटचाल आणि पुढचं धोरण याविषयी उत्तम माहिती राजांना पुरवली. राजांनी या संकटाचं रूपांतर संधीत करण्याचं ठरवलं आणि त्यांनी आपलं लक्ष केंद्रित केलं ते करतलब खानाजवळ असलेल्या प्रचंड खजिनावर, ज्याची नवीनच सुरुवात झालेल्या स्वराज्याला नितांत गरज होती.
कारतलब खान हा बोरघाटावर येणार, हे बोरघाटामार्गे येणार हे समजून राजांनी आपलं सैन्य पेणच्या जवळ कारतलब खानाच्या मार्गात पेरलं. ही बातमी कारतलब खानाला जाताच त्याने आपला मार्ग बदलवला आणि त्याने आपल्या सैन्यास कुरवंडा घाटामार्गे उंबरखिंडीतून कोकणात उतरण्याचा आदेश दिला. ही गोष्ट राजांच्या पथ्यावर पडली, कारण लोणावळ्यापासून उंबरखिंडीकडे जाणारा मार्ग सह्याद्रीचा 90 अंशाचा खडापाड कुरवंडा घाटामार्गे चावणी गावापर्यंत जातो. चावणी गावाजवळ अंबा नदी आहे. या अंबा नदीच्या पात्रालगत एक अरुंद चिंचोळी वाट उंबरखिंडीच्या जंगलातून ठाकूरवाडीच्या टेकडीपर्यंत जाते. या वाटेची रचना नळीसारखी झाली असून तिचं मुख हे उंबरखिंडीजवळ रुंद पावतं. जर शत्रू सैन्य या आंबे नळीत घुसलं तर पाठीमागचा खडा सह्याद्री, पुढे रुंदावत जाणारा रस्ता, बाजूचं अंबा नदीचं पात्र आणि उंबरखिंडीची जंगल यामुळे त्याला चोप देणं हे सोपं जातं. उंबरे या गावात असणारं मैलभर लांबीची दरी ही खिंडीसारखी भासते, म्हणून तिला उंबरखिंड असे म्हणतात. कारतलब खानाचं सैन्य आता कुरवंड्याचा दुष्कर घाट उतरू लागलं होतं. तो खडा पहाड उतरताना सैन्याची अक्षरशः घालमेल होत होती. सह्याद्री सैन्याचा घाम काढत होतं आणि कसं बसं कारतलब खानाचं सैन्य हे चावणी गावाजवळ अंबा नदीच्या पात्रालगत येऊन स्थिरावलं. या काळामध्ये कोकणातील नद्या आटलेल्या असतात आणि परिणामी त्यामुळेच हे अंबा नदीचं पात्रसुद्धा या काळात आटलेलं होतं. आणि जसा सूर्य वरती चढू लागला तशी सैन्याची काहिली सुरू झाली. त्यातच राजांनी मार्गावरील पाणवठे बंद करून सैन्याला पाणी मिळणार नाही याचा पुरता बंदोबस्त केला होता. कारतलब खानाने आपल्या सैन्यास जरा ना काही स्थिरावताच पुढे जाण्याचा आदेश दिला. केवळ दोन जण कसे बसे जाऊ शकतील एवढी ती अरुंद वाट होती आणि या अरुंद वाटेतून हत्ती, घोडे, तोफा नेणं हे मोठं जिकिरीचं झालेलं होतं. तो डोंगराळ प्रदेश बघून पठाणी हशम तर अर्धमेला झालेला होता. राजांच्या सैन्याने अगोदरच उंबरे या गावात असलेल्या जंगलामध्ये झाडांवर बेमालूमपणे लपून बसलेलं होतं. जेव्हा कारतलब खानाचं सैन्य हे आंबेनळीच्या अर्ध्या वाटेपर्यंत गेलं त्याच वेळेस शिंगे फुंकली गेली आणि तो आवाज एवढा प्रचंड होता की शत्रू सैन्याच्या उरात धडकी भरावी. आणि त्याच दरम्यान लपून बसलेल्या शिवाजी राजांच्या मावळ्यांनी कारतलब खानाच्या सैन्यावर गोफनगुंड्यांचा आणि बाणांचा वर्षाव सुरू केला. त्या अचानक झालेल्या हल्ल्यानं कारतलब खानाचं सैन्य हे गडबडून गेलं.
आणि एकच कोलाहल माजला. आंबे नळीत रक्तांचे सडे पडले गेले आणि प्रेतांचे रक्तांचे पाट वाहिले गेले आणि प्रेतांचे सडे पडले गेले. अचानक झालेल्या हल्ल्यानं करतलब खान तर पुरता गडबडलाच आणि त्याच वेळेस त्याच्या कानावर बातमी आली की शिवाजी राजे दस्तूर खुद्द ठाकूरवाडीच्या टेकडीवर उपस्थित आहे, तर पाठीमागे नेतोजी पालकरांनी कुरवंडा घाट बंद केला आहे. करतलब खान आता मात्र पुरता गडबडला, गोंधळला. त्याच्या पायाखालची वाळू ही सरकली होती, त्याचा मेंदू जड पडलेला होता आणि यातून आपल्याला काहीतरी मदत मिळेल या हेतूने त्याने सोबत असलेल्या रायबागांकडे बघितलं. आत्तापर्यंत स्वतःच्या हृदयाचे किंवा ठोक्याचे किंवा श्वासाचे सुद्धा आवाज यावेत एवढी नीरव शांतता असलेल्या त्या जंगलात ह्या अचानक झालेल्या हल्ल्यानं ती सुद्धा पुरती गोंधळून गेली होता. आपण शिवाजीरूपी सिंहाच्या जाळ्यात पूर्णपणे अडकलो आहोत हे तिच्या लक्षात आलेलं होतं. सैन्याची झालेली दयनीय अवस्था बघून ती करतलब खानाला म्हणाली की तुझ्या फाजील आत्मविश्वासामुळे आणि गर्विष्ठपणामुळे हे दिल्लीपतीचं अजिंक्य असलेलं सैन्य तू या जंगलात आणून बुडविलं आहेस. तू मोठी चूक केली आहेस आणि आपलं सैन्य हे आज आंधळ्यागत लढत आहे आणि तू हे शिवाजी रूपे सिंहाच्या जबड्यात आणून सोडला आहे. यातून आपला पराभव आणि मृत्यू हा अटळ आहे. त्यावेळेस ती म्हणते की फलनिष्पत्ती होत असेल तरच पुरुषाच्या उद्योगास अर्थ, अन्यथा ते साहसाचे कृत्य त्याच्या उपहासास कारणीभूत होते. जर यातून आपली सुटका करायची असेल तर आपल्याला शिवाजी राजांना शरण गेल्याशिवाय तरुणोपाय नाही. परिस्थितीने भानावर आलेल्या करतलब खानाने आपल्या वकिलास शरणागतीची पत्रे घेऊन शिवाजी राजांकडे पाठविलं. पांढरे निशाण फडकवत सुलह सुलह असे ओरडत किस्ती टोपी घातलेला अफजल खानाचा वकील शिवाजी राजांच्या दिशेनं पळाला. राजांच्या सैन्यानं त्याला जेरबंद केलं आणि राजांपुढे उभं केलं. त्यावेळेस राजांचा वेश आणि अवेशाचं वर्णन शिवभारतात कवी परमानंदांनी केलं आहे. गौरवर्णीय राजे हे पांढऱ्या शुभ्र अरबी घोड्यावर विराजमान झालेले होते. त्यांच्या डोक्यावर पोलादी शिरस्त्राण आणि अंगात पोलादी चिलखत होतं. एका हातात धनुष्यबाण, दुसऱ्या हातात लगाम, पाठीमागे भाता आणि ढाल लटकत होती, तर कमरेला तलवार लटकत होती. राजांचा वेश आणि अवेश हा शंकराप्रमाणे उग्र भासत होता. राजांनी आपल्या आयुष्यात एकूण 27 ते 28 लढ्यात सहभाग नोंदवला होता, परंतु त्यापैकी या युद्धातलं वैशिष्ट्य म्हणजे राजांचा वेश आणि अवेश हा इतर युद्धांप्रमाणे वेगळा होता. राजांनी या युद्धामध्ये धनुष्यबाणाचा अतिशय चपलकपणे उपयोग केला होता. कर्तलब खानाच्या वकिलानं आपलं येण्याचं प्रयोजन राजांपुढे उपस्थित करून त्यांना कुर्नीसात केला. कर्तलब खान आपल्या शरण आला आहे आणि प्राणांची भीक राजांपुढे त्यांनी मांडली. त्याला राजांना कर्तलब खानाची शहाजी राजांबरोबर असलेल्या मैत्रीचा दाखला देत सांगितलं की राजे, आमची चूक झाली आहे आणि आपण शहाजी आमचा राजा म्हणजे कारतलब खान हा आपल्या पिताजींचा म्हणजे शहाजी राजांचा मित्र आहे. त्या मित्रत्वाचा दाखला देत तुम्ही आमच्या कर्तलब खानाला प्राणांचं अभयदान देऊन धर्मवाढ द्यावी अशी विनंती करण्यासाठी मी इथं आलो आहोत. आपण सांगाल ती खंडणी देण्यास आम्ही तयार आहोत. राजांना जे काही इच्छित होतं ते आता सापडलं होतं किंवा मिळालं होतं, कारण राजांवर जवळ सैन्य हे कमी होतं आणि हे फक्त राजांनाच माहीत होतं आणि त्यातून प्राणहानी टाळायची असेल तर हीच संधी आहे हे राजांनी ओळखलं होतं. आणि त्यांनी तरीही आपली जळजळीत नजर कर्तलब खानाच्या वकिलावर टाकत सांगितलं, ठीक आहे, आम्ही कर्तलब खानास प्राणांचे अभयदान देऊन धर्मवाढ देण्यास तयार आहोत, परंतु बदल्यामध्ये आम्हाला खंडणी सांगा तेवढी खंडणी नव्हे, आपण आणलेला संपूर्ण प्रचंड खजिना तसेच सैन्याबरोबर असलेला तोफा, दारुगोळा, हत्ती, इतर सर्व काही युद्ध सामुग्री ही आहे त्या स्थितीत सोडून रित्या हाती परत जावी. तसेच ज्या सैन्यास स्वराज्याच्या नेक कामासाठी सहभागी व्हायचे आहे त्यांना कुठलीही अट न टाकता रिक्त करावं. अट जर मान्य असेल तर आम्ही कर्तलब खानास प्राणांचे अभयदान देऊन धर्मवाढ देण्यास तयार आहोत, अन्यथा याच आम्ही नळीत त्याचे थडगं उभारू. निरोप कर्तलब खानाला देण्यात आला. शिर सलामत तो पगडी 50 या न्यायाने कर्तलब खानाने सर्व अटी मंजूर केल्या आणि शिवाजी राजांना भेटावयास गेला. शिवाजी राजांच्या चरणी तलवार त्याने ठेवली आणि त्यांना कुर्णीसात केला आणि अपमानित होत रित्या हाते कर्तलब खान हा पुन्हा पायी पायी पुण्याच्या दिशेनं मार्गस्थ झाला. या युद्धामध्ये राजांना प्रचंड प्रमाणात सोनं, नाणं, जड जवाहीर असा मोठा खजिना सापडला, जो स्वराज्याच्या कामासाठी राजांना उपयोगात आला.
अशा प्रकारे राजांनी बुद्धिचौतर्याने आपल्या सैन्याची कुठलीही मनुष्यहानी न होता एक प्रचंड विजय मिळवला आणि त्यामुळे उंबरखिंडीचा विजय हा शिव इतिहासात एक आगळा वेगळा ठरला. राजांच्या या बुद्धिचातुर्याला आणि त्यांच्या शौर्याला, मावळ्यांच्या शौर्याला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय महाराष्ट्र.